पावसामुळे पुणेकरांची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे, कारण ऐन उन्हाळ्यामध्ये आलेल्या पावसाने वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण झाली आहे. वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी पुण्यामध्ये झाडं सुद्धा कोसळल्याचं पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय सभा होत आहे, दुसरीकडे पुणेकरांची तारांबळ आणि ऐन उन्हाळ्यामध्ये आलेल्या पावसामुळे वाहतूक कोंडी आणि दुसरीकडे झाडं सुद्धा कोसळल्याची माहिती समोर येते.
सोसाट्याचा वारा सुटलेला होता, मुसळधार पाऊस पडलेला होता, विजांचा कडकडाट सुरू होता. अजूनही काही भागांमध्ये पाऊस जो आहे तो सुरूच आहे आणि त्याचा परिणाम वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. वडगाव शहरातली मविआची सभा तर रद्द झाली आणि त्याचप्रमाणे शहरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये, उपनगरांमध्ये जे रस्ते होते त्या रस्त्यांवर पाणी साचल्याचं आपण पाहिलेलं आहे. मुंबई पुणे जो महामार्ग आहे, पुण्यावरून मुंबईला जाणारा वाकड परिसरातला, तिथे देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. काही भागांमध्ये झाडपडीच्या घटना देखील घडलेल्या आहेत.
नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद सगळ्या दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.